बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहेरे लिखित कादंबरी रक्तबीज, प्रकरण सहावे. राही, राधिका आणि पुष्कळ कोणी बाबूरावांच्या आयुष्यात येऊन गेल्या, पण आता राही जवळ नाही आणि राधिका तर हयातच नव्हती. राईशी कोवळ्या वयात झालेला शरीर संबंध एका तरुण सुरवंटाचे फुलपाखरू झाले. पुन्हा पुन्हा नव्या ओढी, प्रथम लल्लू बरोबर आणि मग एकटाच. बाबूराव राहीकडे जात राहिले. राहीची कौलारू झोपडी हळूहळू एक शानदार विटांचे बांधलेले घर झाले. जंगली आणि रानवट वाटणारे राहीचे मन हळूहळू संस्कारित झाले. लल्लूने तेव्हा झाल्या प्रकरणाची बाबूरावांना जाणीव दिली नव्हती, पण हे गुपित किती दिवस गुप्त राहणार होते? शिवाय बघता बघता बाबू यशाच्या एक एक पायऱ्या चढत चालला. इतकी वर्ष ट्रान्सपोर्ट व्यवसायात असून आपण फक्त ट्रक ड्रायव्हर आणि फार तर ट्रान्सपोर्ट व्यवहारातील सिनियर सुपरवायझर या पलीकडे मजल गाठली नाही. आणि बाबूंनी मात्र बघता बघता वर्कशॉपची असिस्टंट मॅनेजरशिप पटकावली. त्याचा उत्साह अवर्णनीय होताच. फोर्टमध्येही एखादे चांगले गॅरेज चालू शकेल, कारण गाड्या वापरणाऱ्यांचे प्रमाण आता वाढू लागले होते हे त्यांच्या ध्यानात आले होते. कपूर कंपनीच्या सर्व्हिसिंग स्टेशनमध्ये सिल्वर ओक या एक्सपोर्ट इम्पोर्ट कंपनीच्या गाड्या दुरुस्तीसाठी येत होत आणि त्यामुळेच त्याची जोनाथन जोन्स या कंपनीच्या मालकाची अकस्मात गाठ पडली. गाडी घेऊन जोन्सला अकस्मात पुण्याला जायचे होते आणि त्याच्याजवळ कोणी चांगला ड्रायव्हर नव्हता. त्याने कपूर कंपनीत फोन केला आणि तो योगायोगाने बाबूरावांच्या हातात आला. त्याने आपण होऊन जोन्सबरोबर ड्रायव्हर म्हणून यायचे कबूल केले आणि तो त्यांच्याबरोबर पुण्याला गेला.
कपूर कंपनीत बरेचसे कामगार ख्रिश्चन होते. त्यांच्याकडून शिकलेल्या इंग्रजीमुळे त्याला कामापुरते बोलता आले. जोन्स साहेबांना हुशार आणि तरतरीत माणूस हवाच होता. बोलता बोलता आपण गाड्यांची सर्व प्रकारे कशी दुरुस्ती करू शकतो, आपण घरातून पळून का आलो आणि आपल्याला स्वतंत्र गॅरेज काढण्याची महत्त्वाकांक्षा आहे, हे त्यांच्या बोलण्यातून जोन्सला कळून आले. सिल्वर ओक कंपनी आता हळूहळू आपला गाशा गुंडाळत होती. त्यांचे एक गोडाऊन फोर्टमध्ये रिकामेच पडलेले होते. भाडेपट्टीने हे गोडाऊन त्याला चालेल काय, असे जोन्स साहेबांनी विचारले. जागा मिळवणे तसे सोपे गेले, पण दुरुस्तीची अवजारे मिळवणे बरेच कठीण गेले आणि पहिले काही दिवस तर अगदी हलाखीतच गेले. जोन्स साहेबांच्या मदतीने पुष्कळ गोष्टी त्याला सुलभ झाल्या. त्यांनी मदत का करावी याचेही बाबुरावांजवळ तसे उत्तर नव्हते. एके दिवशी त्यांची गाडी सर्व्हिस करून परत देण्यासाठी बाबूराव गेला असताना त्यांनी त्याला थांबवून घेतले आणि ते म्हणाले, चहा घ्यायला आवडेल का तुला माझ्याबरोबर? बाबूरावला आकाश ठेंगणं झाल्यासारखं वाटलं. जोन्स त्याला मदत करीत होता, पण त्याच्याशी कधी सलगी करीत नव्हता. आज प्रथमच त्याच्या कुलाब्याच्या घरात त्याने त्याला आत बोलावले आणि चहा देऊ केला. तो म्हणाला, वेल यंग मॅन, तुझी माझी फारशी ओळख नसताना मी तुला जागा मिळवून दिली, काही गिराईकं मिळवून दिली, बँकेकडून तुला कर्ज मिळायची व्यवस्था करून दिली. याचे तुला कधी आश्चर्य वाटले नाही काय? तुमच्या उपकाराबद्दल मी सदैव ऋणी आहे, पण तरीही तुमच्या चांगुलपणाचं मला आश्चर्य वाटलेलंच होतं. एक गोष्ट अशी की तुझ्या डोळ्यात चमक आहे, धिटाई आहे, काम करण्यात तू वाकबगार आहेस. पण ही खरी कारणं नाहीत. खरं कारण अगदीच वेगळं आहे. चार सहा महिन्यात मी देश सोडून जाईन, कारण आमची कंपनी आता बंद करायची आहे. तुझी माझी त्यानंतर काही गाठ पडणार नाही. मनातील एक गोष्ट तुला सांगतो, म्हणून तुला आज मी थांबायला सांगितलंय. तुझ्यासारखाच, तुझ्या एवढाच मला एक मुलगा होता. तुझ्यात आणि त्याच्यात खूप साम्य आहे. तुला प्रथम पाहिलं तेव्हा मला त्याची फार आठवण झाली. कुठं आहे तो आता? घाई करू नकोस, थांब, सगळं सांगणार आहे. युद्धात तो लढता लढता मरण पावलाय. एकुलता एक मुलगा. तो गेला तेव्हा मला आणि मेरीला किती दुःख झालं असेल याचं वर्णन कसं करू?
माझा मुलगा काय, पण माझ्या देशातील शेकडो कोवळी मुलं ऐन तारुण्यात देश वाचवताना मृत्युमुखी पडली. आम्ही युद्ध जिंकलं, पण युद्धाच्या अत्यंत दुःखद आठवणी आमच्या सगळ्यांच्या अंगाखांद्यावर आहेत. मेरीची आणि तुझी मी आजपर्यंत भेट घडू दिली नाही, कारण तिला पुन्हा जुन्या दुःखाचा उमाळा येईल. पण मग विचार केला की तिनं तुला एकदा पाहावं. एवढ्यात चहाचा ट्रे घेऊन मेरीच दिवाणखान्यात आली. तिची आणि बाबूरावांची दृष्टादृष्ट झाली, मात्र तिच्या हातून चहाचा ट्रे पडणारच होता. पण तेवढ्यात जोन्स चटकन तिच्याजवळ गेला. त्याने तिलाही सावरला आणि ट्रेही सावरला. तो सारा प्रसंग बाबूरावला नेहमी आठवत असे. त्याच्या आयुष्यातले हे एक वळण होतं. जोनाथन आणि त्याच्यामुळे जर मेरी त्यांना भेटलीच नसती तर? हा प्रश्न त्याने स्वतःला वारंवार विचारून पाहिला होता. पण शेवटी ही गणेशाची इच्छा, या पलीकडे त्याला उत्तर नव्हते. जोपर्यंत ते जोडपं हिंदुस्थानात होतं तोपर्यंत बाबूराव वेळात वेळ काढून त्यांच्याकडे जात असत. मोडक्या तोडक्या इंग्रजीत बाबूराव जोनाथनशी बोलत असत. त्या चार पाच महिन्यांच्या अवधीत त्यांच्याकडे केवळ चांगले इंग्रजीच बोलायला शिकला असे नाही, तर सर्व सुसंस्कृत रीतिरिवाजांची ओळख झाली. हस्ते परहस्ते जोनाथनच्या खटपटने त्यांना खूप मदत झाली. त्यांचे गॅरेज तर अतिशय उत्तम चालू लागले आणि त्यांचा उच्च वर्तुळातही थोडाफार प्रवेश झाला. जोनाथनच्याच खटपटने त्याला इंग्लंडमधील काही गाड्यांची माहिती झाली आणि मग त्याचे स्वतःचे कर्तृत्व आणि नशीब यांच्या जोरावर समृद्धीचे सर्व रस्ते खुले झाले. सँडहर्स्ट ब्रिजवर त्यांनी शोरूम घेतली आणि तिथेच वरती राहण्यासाठी जागाही घेतली. अवघ्या आठ नऊ वर्षांच्या कारकिर्दीत मोठ्या नामवंतांना मागे सारून बाबूरावांनी मुंबईच्या जगात चांगला जम बसविला. इतक्या तरुण वयात इतकी मोठी धडपड करून तरी किती लोकांना यश मिळतं? फोर्ट विभागात बघता बघता बाबूरावांचे एक चांगले सर्व्हिसिंग सेंटर आणि वर्कशॉप सुरू झाले. सँडहर्स्ट ब्रिजवर चांगली शोरूम, जुन्या मोटारींच्या विक्रीचे उत्तम केंद्र आणि शिवाय अधूनमधून मिळणाऱ्या जवळपास नव्या असणाऱ्या अत्याधुनिक गाड्यांची विक्री. अशा उद्योगात त्याचा वेळ कसा जात असे हे सुद्धा त्याला कळत नसे. लल्लू त्याच्या मदतीला आलेला होता. तो मुख्यत्वे करून फोर्टमधील सर्व्हिसिंग स्टेशनवर असे आणि बाबूराव सगळेच आर्थिक व्यवहार आणि मोटारींच्या खरेदी विक्रीची व्यवस्था पाही. सुदैवाने चांगले नामांकित आणि प्रामाणिक असे पुष्कळ कामगार त्यांनी कपूर कंपनीतून आणि इतर ठिकाणाहून हेरून आणले. त्यांच्यात कामाची शिस्त लावून दिली आणि स्वतः मालकाला प्रत्येक गोष्टीतले कळते असे समजल्यानंतर कामगारही दबून वागत असत. सुरुवातीला त्याला हिशोबाचे आणि आकडेमोडीचे काम आवडत नसे, पण त्याच्या लक्षात जोनाथन साहेबांनी एक गोष्ट आणून दिली होती की काम थोडे केलेस तरी चालेल, पण नेकीने कर आणि एक दिवसही उधारी थकवू देऊ नकोस. तुझं काम सोडून तुला वसुलीसाठी हिंडता येणार नाही आणि मग वसुलीपायी धंदा बुडीत जाईल. आपला खर्च किती, आपलं उत्पन्न किती याची महिन्याच्या अखेरीस मालकानं स्वतः पाहणी केली पाहिजे. काही चुकत असेल तर दुरुस्ती केली पाहिजे. वाटेल ते दर दाम लावून गिरायकाला नाडायचं नाही. तसंच वाटेल तितके स्पर्धात्मक दर आकारून खोटही खायची नाही. गिरायकाशी व्यवहार अर्जवी असावा, पण आपण ठरवलेले मुद्दे कधीही सोडू नयेत. एखादं गिरायक गेलं तरी चालेल, पण लहान मूलसुद्धा विश्वासानं आपल्याकडं आलं तरी ते फसवलं गेलं असा आपला दुर्लौकिक होता कामा नये. आपल्या सावकारांची देणी वेळेवर चुकवली पाहिजेत. कित्येकदा अडचणी येतात, पैसे वेळेवर देता येत नाहीत, तेव्हा वेळ संपण्याच्या पूर्वीच, त्यांनी मागण्यापूर्वीच आपण सावकाराच्या किंवा माल सप्लायरच्या घरी जायचं. त्याच्या घरी गेला आणि मुदत मागितली की सहसा कोणी नाही म्हणत नाही, कटुताही येत नाही. मात्र सारख्या तारखा लांबवत राहायच्या नाहीत. कामगारांशी जेवढ्यास तेवढं बोलायचं, कठोरपणे वागायचं, पण त्यांच्याही अडचणी असतात, त्या समजून घ्यायच्या. वक्तशीरपणा, नेटकेपणा या गोष्टी सवयीनं कामगार शिकतात. कुणी चांगलं काम केलं तर त्याला शाबासकी तर द्यायचीच, पण बक्षीसही द्यायचं. कामगार वेगवेगळ्या जातीचे आणि धर्मांचे असतात. कामगारांना निष्काळजीपणानं काम केलं तर त्याला चांगली कडक समज, दंड किंवा प्रसंगी बडतर्फीसुद्धा करावी लागते. कामगाराची मनस्थिती एखाद्या दिवशी बिघडलेली असते, त्या दिवशी त्याला सरळ घरी जायला सांगायचं. कामगारांना सणासुदीला काही भेटवस्तू द्यायच्या. त्यांच्या मुलाबाळांचे वाढदिवस असतील, लग्नकार्य असेल तर शक्यतो स्वतः जायचं, बऱ्यापैकी भेट द्यायची. बहुतेक कामगार कृतज्ञ नसतात, ते मालकाच्या वागणुकीप्रमाणे वागत असतात. मालक तत्पर, कर्तव्यदक्ष आणि कामावर प्रेम करणारा असला तर कामगारही हळूहळू तसे घडत जातात. आपल्या धंद्यात मिळणारा नफा हा आपल्या भांडवलाचा, श्रमाचा, बुद्धीचा आणि नशिबाचा भाग असतो, ही गोष्ट खरी, पण तितकाच कामगारांच्या श्रमाचाही त्यात वाटा असतो. कामगारांशी उघडपणे फार वाईटपणे वागलं नाही तरी मनात त्यांच्याबद्दल उदार बुद्धी ठेवावी. मागण्या न्याय असतील तर त्यांचा वेळच्या वेळी विचार करावा, म्हणजे उग्र रूप प्राप्त होत नाही. संपाची परिस्थिती मात्र कधी उद्भवू देऊ नये, पण आलीच तर ती कोणत्याही मार्गाने मोडून काढावी. एकाच ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे वाढवू नयेत. आज तू एक छोटा उद्योजक आहेस, पण वाढण्या वाचून तुला गत्यंतर राहणार नाही. प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या संस्था निरनिराळ्या भागीदारीत किंवा नावात काढण्यात फायदा असतो.
कारण आपलं भाग्य कुणाच्या डोळ्यात येत नाही. समाजातल्या सर्व थरात मोठमोठ्या लोकांशी आपले जवळचे संबंध असले पाहिजेत. लहान मोठ्या कामासाठी त्यांनी कधी देणगी मागितलीच तर नाही म्हणू नये. डॉक्टर, वकील आणि सॉलिसिटर अशी त्या त्या व्यवसायातील माणसं जेव्हा लागतील तेव्हा आपण नेमावीत. त्यांची फी जास्त असते, पण अंती ती स्वस्त पडते. सहसा आपले सल्लागार बदलू नयेत. एकतर त्यांची आणि आपली कामाची पद्धत एकमेकांना माहीत असते आणि त्यामुळं निर्णय घेणं सोपं जातं. जोनाथनने एका बैठकीत एका व्याख्यानाच्या उद्देशाने काही हा उपदेश त्याला केला नव्हता. वेळोवेळी त्याला तो एखाद्या विषयावर सोप्या भाषेत पाच दहा मिनिटे काही सांगायचा. त्याच्या सांगण्यावरून त्याने एक इंग्रजी शिक्षक ठेवला होता आणि त्याच्या सांगण्यावरून शिकलेल्या बऱ्या वाईट इंग्रजीत त्याला तो विषय लिहून आणायला सांगायचा. हळूहळू त्याचे इंग्रजी सुधारत गेले आणि इंग्रजी व्यापारी नीतीही त्याला समजत गेली. जोनाथन हिंदुस्थान सोडून गेला तेव्हा त्याला अतिशय वाईट वाटले, कारण त्याचे सहाय्य आणि सल्ला यामुळेच त्याच्या व्यक्तिमत्वाला आकार येत गेला. पुढे चेंबर ऑफ कॉमर्सचा अध्यक्ष झाल्यानंतर त्याने व्यापार नीती या विषयावर तीन व्याख्याने दिली. त्या व्याख्यानात जोनाथनने सांगितलेले आणि नंतर अनुभवाला आलेले अनेक विचार त्याने एकत्र केले. त्याचा प्रांजळपणा, साधेपणा आणि नैतिकता यामुळे ती भाषणे वाचून मुख्यमंत्र्यांनी त्याला भेटायलाही बोलावलं. ऐन तारुण्यात म्हणण्याजोगे यश आणि पैसा त्याच्याजवळ खेळू लागला. म्हणून तो काही राहीला विसरला नाही किंवा लल्लूलाही विसरला नाही. लल्लू त्याचा सेकंड इन कमांड होता, पण लल्लूने आपली पायरी कधी सोडली नाही. पूर्वीची पत्र्याच्या चाळीतली जागा त्याने सोडली आणि नंतर तो भायखळ्याच्याच एका चांगल्या वस्तीतील चाळीत राहू लागला. लल्लू नको म्हणत असतानाही त्याच चाळीतल्या शेजारच्या चाळीत राहीच्या अंजनीचे बिराड बाबूने सुरू करून दिले. एकतर त्याला राही जवळ असायला हवी होती आणि त्याला इतक्या दूर जाणं शक्य नव्हतं. त्याच्या दृष्टीने आता आयुष्यात कसलीही कमतरता नव्हती. पण लल्लू मात्र त्याला सांगायचा, बाबू हे काही खरं नाही. जातीपातीतली एखादी मुलगी शोधून तू आता लग्न करून टाक. तू आता प्रतिष्ठित झाला आहेस, श्रीमंत झाला आहेस. ठिकठिकाणी तुला बायकोबरोबर जावं लागेल. त्यासाठी तुला राहीचा काही उपयोग नाही. राहीला काही वाऱ्यावर टाकून द्यायला मी सांगत नाही. अरे पुरुषाने कितीही शौक केले तरी तरी त्याच्या इतमामाला शोभेल अशी त्याला धर्माची बायको हवीच. मुलं पाहिजेतच, नाहीतर हा एवढा पैसा मिळवून करणार काय? तेव्हा माझा ऐक, रुबाबात गावी जा. तुझ्या रूपाला पैशाला भुलून कोणताही घरंदाज तुला चांगली मुलगी देईल.
हे बघ लल्लू, हा सगळा उपदेश तुझ्यापाशी ठेव. आपल्याला काही घरंदाज व्हायचं नाही. आपला धंदा कोणता, त्याला घरंदाजपणा करायचा काय? आणि आमच्या जाती जमातीत माझ्या धंद्याला काही प्रतिष्ठा नाही. तेव्हा कोणीही चांगला घरंदाज बाप आपली मुलगी काही मला देणार नाही. तेव्हा मी म्हणतो आहे ते काही वाईट नाही. आता काय ती पूर्वी इतकी गावंढळ नाही. तिनं तोंडातून शब्द काढला नाही तर तिची जातसुद्धा ओळखता येणार नाही. लल्लू हसला. वेडा आहेस बाबू. राही वाईट आहे असं मी म्हटलेलं नाही. राही चांगलीच आहे, पण तरीही ती तुला शोभणार नाही आणि दिवसेंदिवस ती अधिकच विशोभित होत जाईल. त्यातून तिला मूल बिल झालं असतं तर प्रश्न कठीण झाला असता. तसंही काही घडलेलं नाही. खरं सांगू, मी तिला सुद्धा विचारलं, तिचंही माझ्यासारखंच मत आहे. ती म्हणते नव्या धडुत्याला चांगलं लावलं तरी ठिगळच आहे मी. तो तिचा मोठेपणा झाला. तू माझ्या आयुष्यात आला नसतास तर मी कुठल्या तरी हॉटेलात कप बशा विसरत बसलो असतो की नाही? आणि जोन्स साहेबाने जर लेकरासारखी माया केली नसती तर मी कपूर कंपनीत मेकॅनिकच राहिलो असतो. तेव्हा मी मूळचा कोण आहे हे लक्षात घेतलं तर चाललंय ते उत्तम आहे. लोकांना तरी माझी जात कुठे माहीत आहे? बाब्या, तुला खरोखरीच अक्कल नाही. तुला पैसे मिळाले, तू आता श्रीमंत झाला आहेस, पण तुझ्यासारख्याची जात देवानं तुझ्या चेहऱ्यावर आणि डोळ्यातच कोरून ठेवली आहे ना, त्याला काय करशील? तुला मी मुलासारखा मानला तरी तुला माझा मुलगा म्हणणं मला शोभतं तरी काय? ते काहीही असो, आमचा सगळ्यांचाच हट्ट आहे की तू आता लग्नाला उभं राहिलं पाहिजेस. हम्म पाहूया. असं म्हणून बाबूने ती वेळ सारली. पण तो प्रसंग लवकरच यायचा होता. हिशेबाचे काम करण्यासाठी बाबूच्या शोरूममध्ये मुगभाटात राहणारे जोशी नावाचे कारकून होते. जोशी पूर्वी सिल्वर ओक कंपनीत बिल क्लार्क होते आणि ती कंपनी बंद होता क्षणी जोनाथन साहेबांच्या शिफारसीने त्यांना बाबूने आपल्याकडे नेमून घेतले होते. माणूस पाप भिरू, खालच्या मानाने काम करणारा आणि कष्टाळू होता हे बाबूच्या लगेच लक्षात आले. शिवाय तो आकडेमोडीत अगदी चोख, हिशेब, इन्कम टॅक्स वगैरे सारखी कामे त्याच्या रक्तातच होती. प्रथम फोर्टमधल्या सर्व्हिसिंग स्टेशनमध्ये तो कामाला लागला आणि नंतर शोरूम निघाल्यावर तिथला आर्थिक व्यवहार जास्त म्हणून त्याची तिथे बदली झाली. अर्थात दोन्हीकडचे हिशेब तोच बघत होता, पण त्यामुळे त्याचे आणि बाबूचे संघटन वाढत गेले.
तो मालकापुढे अगदी नम्रतेने वागायचा. ठरलेल्या वेळेच्या तो खूप आधी यायचा आणि सर्व लोक गेल्यावर मग कुलूप लावून जायचा. बँकांची खाती, बँकांचे ओव्हरड्राफ्ट्स, गिरायकांचे चेक्स हे सगळे करताना त्याची धावपळ होत असे. नाही असं नाही, पण कंपनीच्या गाडीचाही तो उपयोग करी. एक दिवस जोशींनी बाबूला विचारले, उद्या मला एक दिवस रजा हवी आहे. मुलीला ठाण्याला नेऊन दाखवायचे आहे. वेळ अवेळ होईल म्हणून दिवसभराची सुट्टी मागितली आहे. लवकर परत आलो तर येतोच मी शोरूमवर. रजा घ्या हो, रजा घ्यायला काही हरकत नाही, पण तुम्हाला एवढी मोठी मुलगी आहे तर हो, येत्या माघ महिन्यातच तिला सतरा पूर्ण होतील. हुशार आहे, शिकायची इच्छासुद्धा आहे, पण खर्च परवडणार कसा मालक? तेव्हा विचार केला अजून दोन मुलं आहेत, त्यांचे शिक्षण व्हायचे आहेत, तेव्हा मुलीला आपलं उजवून टाकावं. स्थळही बरं आलंय, मुलगा पोस्टात आहे, माझ्या बहिणीनंच मध्यस्थी केली आहे, तेव्हा बहुतेक जमेल असं वाटतंय. मग असं करा जोशी, तुम्ही गाडी घेऊनच जाऊ द्या, म्हणजे दगदगही वाचेल आणि वेळही वाचेल. नको नको साहेब, अहो कारकुनाची मुलगी गाडीतनं आलेली पाहिली की वरपक्षाचे डोळे फिरतील. काही नाही हो, त्यांना सांगा मी काम करतो तिथल्या मालकांची गाडी आहे म्हणून. त्यांना रजा द्यायची नाही म्हणून गाडी घेऊन जा म्हणाले. असं खोटं कसं सांगू साहेब? अहो खोटं कसलं यात? तुम्ही ज्यांच्याकडे काम करता त्यांनी तुमची सोय बघायलाच पाहिजे. समजा गाडी नेल्यामुळे जरी थोडाफार हुंडा जास्त मागितला तर तो मी देतो, मग झालं की नाही? तुम्ही काय म्हणून त्रास घेणार ते तुम्हाला कळणार नाही जोशी. जोशी, तुम्ही माझ्याकडे काम करता, तुमच्यावर विश्वास टाकून मी काम सोपवतो, तुम्हाला पगार देतो, मी काही उपकार करीत नाही. तुमच्या डोक्यावरचं ओझं कमी झालं तर तुम्ही कामही अधिक चित्त लावून करू शकाल का नाही? तेव्हा माझं तसं नुकसान होणार नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.